काय ह्या उन्हाने करावं काय नाही, लयच ऊन आहे बाबा, काय खरं नाही. हे का आमच्या माळावरनं तर जाताना इतकं रका रका करतं, नको नको वाटतं वर्षात ह्याच्या घरी जायला उन्हाचं. कसं आहे वसाड पडल्यावानी दिसतंय नुसतं. चला बघू वर्षात आहे काय करते ते. ती शिजवलंय आता त्यांनी ज्वारीचं. मला म्हणलं या शिजलंय पटकन घालायला. हे काय आमचं भवानीचं मंदिर आहे पाठीमागचं, आलं बाई जवळ. तर वर्षात इथंच आहे ते रानात आपल्या. काय करते ते दिसते तर इकडनं दाखवते का तिथं आहे ती दोघं जण तोडते ते. घास कशा तोडते ते बघा वर्षात आहे. दम भरतोय बाबा चालत चालत चालत. दिसली का तेव्हा त्यांचं मालक बापू आमचं तिथं उभं राहिले ते. तर असं आहे का मस्तपैकी शिजलंय मैत्रिणीनं ज्वारीच्या भातवड्याचं. पांढरं पांढरं शुपट दिसतंय असं. तीळ जिरे टाकून घेतलेत मस्तपैकी. आता घालायच्यात आम्हाला ज्वारीच्या भातवड्या. वर्षात घरात काहीतरी करतात तोपर्यंत म्हणलं आम्ही तीळ आणि जिरे टाकून घेते. त्यांनी मी उस्तर शिजवून ठेवलं होतं रात्री, पण त्यांनी दळून हे करून ठेवलं सगळं. करतो आम्ही निम इकडं निम तिकडं कधी असं चुलीवर मस्तपैकी शिजवून घेतलंय आणि मस्त शिजलंय असं. आल्या बघा <laughs> या <laughs> भारी पडलं येऊन, छान शिजलंय ना चुलीवर.
हाय, ऊन कसलं पडलंय. चांगलं शिजलं.
बघा किती छान भातवडे झालेत. टाका ऑर्डर कोणाला टाकायची असली त्याला घरगुती पद्धतीनं मिळेल आपल्याकडं कुरवड्या भातवड्या उन्हाळा काम सगळं. आणि आता हां आणि आता दाना पावडर ही पण करायला सुरुवात केली आम्ही बरं का.
ज्वारीच्या भातावड्या येते बघा.
नेते ती गावातली माणसं येऊन घरी आहे का नाही वर्षात आहे सुरुवात आता हळूहळू.
हो, तिखट, लसणाची चटणी, शेंगदाणा चटणी, जवसाची चटणी, काळं तिखट.
आता ही काय उन्हाळा उन्हाळा हां उन्हाळा काळं तिखट, जवसाची चटणी, शेंगदाण्याची चटणी, लसणाची चटणी तीच करायचं आता. ही काय उन्हाळा संपल्यावर परत तीच चालू करायचं हळूहळू हळू.
चल घालायला घेऊ.
मस्त वाटतंय सावलीला इथं. चला घालाय धोतर हातरावं लागेल.
हम्म.
कशा झाल्यात भातवडे हे बघ. तिकडं आजीच्या खाटावर जायचं. इथं एक खाट झाली, तिकडं गेली पातीली घेऊन पुढं चिमणी ताई. <laughs> त्यांना काय दाखवायचं नाही व्हिडिओमध्ये आहे का नाही वर्षात आहे. आम्ही दोघीच आपलं धरपडतोय. आजीच्या खाटावर आता एक खाट होईल, एक पातीलं राहिले
कारोड घातलेला आहे आज.
कालचं ना
हो, काढलंच नाही का
ते टाकायचं कुठं तरी. आजीच्या इथे लयच भारी सावली आहे का.
निघते ते सगळं निघतं ना.
हिरवी मिरच्याच कोणाला पाहिजे ते? आणि आता हिरव्याच मिरच्याच केल्या.
कालचं खरवडं
हो बाई, कालचं खरवडं
शाबून चकली हे उपासच आहे. हे ज्वारीच्या भातवड्या एवढं राहिले पीठ ते आता इथं घालायचं आहे आजीच्या खाटावर. आजीच्या इथं सावली बघा कसली भारी आहे, मला वाटत नाही इथं
निघलं म्हणाले.
निघतं त्याला नाही काय करंजाचा पाला पडतोय.
डुकरं घालून ना. चपली बिपली
हा
चपली निघते मग.
निघू दे मग, चपल्या पायात घालाय नको बाई. हे बघा इकडं बका बका माळ.
चपल्या आहे त्या.
प्रचार झाला ना आता कशाचा प्रचार आलाय बाबा ओरडत.
काहीतरी असेल शिबिर काहीतरी.
हां ते दिसतंय ते का ते हायवे रोड आहे तिथं समोर दिसलं ना. अशीच वस्ती पण झाडामुळे दिसत नाही. घरं भरपूर आहे ते इकडं. हे आजीबाईचं घर.
अर्ध्यावर बसलं, अर्ध्यावर बसते तेवढंच हातात. परत हे लय झाकून जाईल का चादर अर्धे एवढ्या बसतंय की हो, आरामशी बसतंय एवढं.
हम्म नको बाई सिंगल करा नको मग काय सिंगल करा.
बरं नाही नाही पुरल्यावर काय करायचं, भरपूर झालतं ती.
राहू दे शिल्लक राहिलं तर धोतर व
अहो म्हणलं गोळा होतो म्हणून म्हणलं नाही काय
नाही होत घालायचं ते चादर खाली. चालू केलाय नुसतं धरा बा.
काय उताडा आला ह्याच्यावर. हा
इकडे इकडे नाही इकडून दिसतंय चांगलं दिसतंय का
दिसतोय का चांगलं? हो
तुला? करंजी
झाल्या बघा भातवड्या घालून.
कशा झाल्या सांगा.
आता बघा पांढरे सुद्धा चालेल. आज लवकर घातल्या म्हणजे रोज रोज उशीरच.
आज लवकर झाले नाही, काल तर दीडच वाजली होती खरवड करायला.
<laughs> काल पाहुण्यांचा राडा होता, आज काय आज निवांत आहे.
हम्म
आज पोरं गेली सुट्टीला
त्याच्यामुळे वर्षाताईला आज काम पडलं
त्याच्यामुळं. हा पण नाही म्हणलं आज लवकरच उरकाव, लय उशीर होतोय रोजच.
धुणं भांडी मागं ठेवून मग काय तरी आणि वाळाय नको का बाई.
मग बाकीची कामं करत बसलं तर चालतंय.
किती का दोन होते ते.
हो होते.
कामं बघत बघत आज पीठ शिजवून घेतलं.
तुमच्या वर्षात यायला लई येत असेल खरं. आम्हाला नाही जास्त कुटाणा जमत या ज्वारीच्या. मला सगळं येतं पण हे ज्वारीच्या भातवडीचं जमत नाही.
त्याला काय अवघड आहे
बघितलं बी नाही कधी केलेलं मी.
आहे थोडा आटा जरा शोधायला हीच पीठ लय लागतं, पा पाणी होतं.
आताच हां त्या दिवशी खरवडे एकदा बघितलं, परत मनाने केलं लगेच.
हम्म. नाही ह्याचं बी नाही भातवड्याचं अवघड, पण ते चाळायचंच लय अवघड आहे. परत ते काय वैचायचं आणि ते त्याच्यामुळंच उशीर लागतो.
किती काही कपडे निघते का मागचे?
असं
खरवडं कुठे ठेवाय?
खरवड घ्यायचं आता तिकडं घरी. आजीबाई झोपले ते आज. आजी काय नाही त्या बघा आमच्या आजी झोपले ते आज.
आजीबाई झोप लागली. आजीला पहाटे पाचला उठावं लागते डबा करायला, त्याच्यामुळे आजीबाई झोपल्या.
हम्म.
आजीबाईच्या घरी सावली खतरनाकच आहे.
हम्म. त्यांना माहितीच नाही आम्ही आलोय ती. त्यांना झोप लागली म्हणून आम्ही नाही उठवलं.
तीन मिनिटात झाला.
झालं, चार मिनिटात झालं.
बस बस झालं.
आज तर दिवस उगवल्यापासूनच हे होते.
इथं.
हा.